परत आज एकदा एसटी महामंडळ हा विषय घेऊन आपण भेटतोय. एसटी महामंडळाबद्दल बोलायचं नसतं, कारण कंटाळा येतो. कितीही बोललं तरी यांच्या मनाला कुठलाही फरक पडत नाही. पण आमचे दुःख आहेत, कारण ऐंशी टक्के दिव्यांग बांधव एसटी मधूनच प्रवास करतो, त्याच्यासाठी प्रवासाचं दुसरं साधन नाहीये आणि त्याच्यामुळे शेवटी तो ओढा तुमच्याकडेच येतो. एसटी महामंडळाच्या ऑनलाईन बुकिंग बद्दल आपण आज बोलतोय की तिथे बघा तुम्ही, म्हणजे वरिष्ठ पातळीवर पण दिव्यांगजनाचा काहीच विचार केला जात नाही. त्याच्या अगोदर थोडंसं आपण जे रोज अनुभवतोय, एसटी मध्ये प्रवासादरम्यान दिव्यांगजनांना सहकार्य होत नाही हे सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे. परवा एक दिव्यांग जे की जागरूक दिव्यांग आहेत ते एसटी मधून प्रवास करत होते. नाशिक मुंबई ते संभाजीनगर गाडी होती. त्या एसटी मधून प्रवास करत असताना त्या कंडक्टरला त्यांची हक्काची जागा दिव्यांगजनांना द्यावी लागते हे माहित नव्हतं. त्या प्रवाशांनी कंडक्टरला परिपत्रक दाखवलं दोन हजार चोवीसचं, नाही हे आम्हाला माहितीच नाही असं त्याचं उत्तर होतं. त्याच्यानंतर नाशिक आगाराचे जे काही मुख्य आहेत त्यांना त्यांनी ते परिपत्रक पाठवलं, त्यांना व्हॉट्सअप केलं, त्याच्यानंतर आम्ही त्यांच्याशी बोललो. मग शेवटी ते परिपत्रक वाचल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं, म्हणजे जर अधिकाऱ्यालाच माहित नाही तर कर्मचाऱ्याला कुठून माहित असणार. बर, आणखीन एक गोष्ट आहे, हे जे बोगसचं पेव फुटलेलं आहे, बोगस, अरे शरम वाटू द्या रे बेशरमानो, शरम वाटू द्या. दिव्यांगजनाचे हक्काच्या गोष्टी तुम्ही वरबडून घेताय, तुम्हाला काहीच वाटत नाही मनाचं. हे बोगस हे सगळ्यात मोठा खऱ्या दिव्यांगजनासाठीचा एसटी महामंडळामध्ये ताण आहे. झालं, कुठून कसं करतात, काय जुगाड लावतात माहित नाही, करायचे त्याचं स्टिंग, फक्त तसा वेळ यावा सगळं उघडं करू. तर हे बोगस त्या खऱ्या दिव्यांगजनाच्या जागेवर जाऊन बिंदास बसून जातात आणि खरा दिव्यांगजन ताटकळत फिरतो. हे मात्र प्रत्येक दिव्यांगजन पदोपदी अनुभवतो. ओके, परिपत्रक कंडक्टरला माहित नाही, परिपत्रक अधिकाऱ्याला माहित नाही, परिपत्रक काढलीत कशाला, शोसाठी का? मग हे जे तुमचे परिपत्रक आहेत तुमच्या एसटी महामंडळाच्या वेबसाईटवर का नाही अपलोड करत? का नाही अपलोड करत तुम्ही? अपलोड करा, त्याच्यासाठीच एक सर्क्युलर काढा, वेबसाईटवर सगळे परिपत्रक दिलेले, ते परिपत्रक प्रत्येक कंडक्टर प्रत्येक ड्रायव्हरने डाउनलोड करून घ्यावे आणि त्यानुसार चालावं. विषय संपन्न. दिव्यांगजनाला जो त्रास होतोय ना तो विषय संपन्न. बरं, त्याच्यापेक्षा कहर सांगतो, एसटी महामंडळाच्या वेबसाईटबद्दल बोलू आपण. रेल्वेमध्ये जर दिव्यांगजनाला अडचण येते, रेल्वेमध्ये पण येते. दिव्यांगजनाच्या डब्यामध्ये हे जे नमुने आहेत ते फिरणारे, ते दिव्यांगजनाच्या डब्यामध्ये दिव्यांगजनाला बसायला जागा मिळत नाही. पण रेल्वेमध्ये एक नंबर दिलेला आहे, हेल्पलाईन नंबर, त्या हेल्पलाईन नंबरला फोन केल्यावर रेल्वेचे सिक्युरिटी फोर्स त्या ठिकाणी दिव्यांगजनाला मदत करतात. पाच दहा मिनिटात विषय संपून जातो. का नाही करत एसटी असं? का नाही करत? तुमच्या वेबसाईटवर तुम्ही महिलावर अत्याचार याच्यासाठीची हेल्पलाईन दिली आहे, द्यायला पाहिजे, योग्य आहे. मग याच्यामध्ये एक रकाना वाढवा ना खाली, दिव्यांगजनाला आलेली अडचण तात्काळ सोडवण्यासाठी हा हा नंबर चोवीस तास माणूस बसवा तिथं.
विषय मिटेल ना, दिव्यांगजनाला भनभन करायची गरज नाही पडणार ना. म्हणजे एसटी महामंडळात प्रवास करणं म्हणजे सगळ्यात मोठा मानसिक ताण हे प्रत्येक दिव्यांगजन अनुभवतोय आणि त्याचा तुम्हाला काही फरक पडत नाही. बरं, त्याच्यापेक्षा लिमिट सांगतो लिमिट सांगतो ऑनलाईन एसटीचं जे बुकिंग आहे, आम्ही एक गाडी निवडली आणि त्या गाडीमध्ये ऑनलाईन बुकिंग करण्याचा प्रयत्न केला. हे करत असताना त्या ठिकाणी लिहिलंय, एक गाडी निवडली आम्ही, त्याच्यानंतर सीट अवेलेबिलिटी पाहिलं आणि त्याच्यानंतर खाली लिहून आलं की तीन आणि चार नंबरच्या जागा या दिव्यांगजनासाठी आहेत, बाकीच्या महिलासाठी, सिनियर सिटीजनसाठी वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी. त्याच्यानंतर आम्ही त्या गाडीमधील सीट क्रमांक बारा हा निवडला. हा निवडल्यानंतर आम्ही डमी एका प्रवाशाचं नाव लिहिलं आणि त्या प्रवाशाचं नाव लिहिल्यानंतर त्या प्रवाशाचं वय पासष्ट लिहिलं आणि पुढच्या रकान्यामध्ये सिनियर सिटीजन लिहून आलं. अशाच प्रकारे आम्ही सीट नंबर वीस निवडलं. त्या सीट नंबर वीस मध्ये महिलेचं नाव लिहिलं. महिलेचं नाव लिहिल्यानंतर पुढच्या रकान्यामध्ये त्या ठिकाणी लिहून आलं की महिला सन्मान योजना. पण ज्यावेळेस आम्ही चार नंबरचं सीट निवडलं, जे की दिव्यांगजनासाठी कायमस्वरूपी राखीव आहे, दोन हजार चोवीस नवव्या महिन्यातलं परिपत्रक तुम्ही वाचणार नाहीयेत तरी आम्ही वारंवार हे परिपत्रक सांगतोय आणि हे सगळे परिपत्रक तुमच्या एसटी महामंडळाच्या वेबसाईटवर अपलोड झालेले पाहिजे. तर याच्यानुसार आम्ही ते चार नंबरची जागा निवडली, त्या ठिकाणी सगळं लिहिलं, नाव लिहिलं, वय लिहिलं, लिंग लिहिलं आणि त्याच्यानंतर त्याचा जो रकाना होता तिथं जनरल आलं. मग त्या दिव्यांगजनाच्या ज्या दोन जागा आहेत या एसटी मधल्या, दुसऱ्या एसटी चार जागा, त्या दोन जागापैकी जर एखाद्यानी कळत न कळत नजर चुकीने किंवा मुद्दाम जर त्या दोन जागापैकी एक जागा बुक केली तर दिव्यांगजनाची एक जागा जर साध्या माणसाने बुक केली, त्या जागेवर जर तो तिथं बसलेला असेल तर दिव्यांगजनाला कुठून जागा मिळणार? पण तुम्ही हे जे नाटकं करताय ना दिव्यांगजनासाठी हे हे आरक्षण एवढे रिझर्व, वेबसाईट तर बदला, कमीत कमी वेबसाईट तर बदला, लिहून टाका ना तिथं, त्या जागा ब्लॉक करा, त्या जागा ब्लॉकच होणार, बुकच नाही होणार. किंवा त्या जागा बुक करताना अगोदर तुम्हाला डिसेबिलिटी सर्टिफिकेट घ्यावं लागेल किंवा तीन आणि चार या ठिकाणी क्लिक केल्यानंतर पुढच्या तुमच्या रकान्यात येऊ द्या ना, फॉर हँडिकॅप, फॉर ब्लाइंड, अपंग. एसटी महामंडळाच्या वेबसाईटवर जे काही सवलतीचं लिहिलेलं आहे परिपत्रक, त्याच्यात आज पण अपंगच आहे, लिहा ना तिथं. तिथं तीन आणि चार क्लिक केलं की नाव काय का असं सोम्या गोम्या जे काय असेल ते असं, तीन आणि चार हे सीट क्लिक केलं की त्या ठिकाणी दिव्यांग लिहून यायला पाहिजे, त्या ठिकाणी हँडिकॅप, ब्लाइंड तुमच्या भाषेमध्ये लिहून यायला पाहिजे. आणि हे जर लिहून आलं तर ते पक्का आहे ना ती जागा डिसेबलची आहे. म्हणजे विषय कसा येतोय माहिती का, की त्या आडातच नाही तर पोहऱ्यात कुठून येईल? तुमची मानसिकताच नाही हो. तुम्हाला दिव्यांगजनासाठी काहीच करायचं नाही, कितीही ओरडून राहा, आमच्यात काही फरक पडणार नाही. विठ्ठला अजब तुझे सरकार.